बाळासाहेब ठाकरेंना संपूर्ण देश त्यांच्या सिद्धांतामुळे मानत होता अन मानतो. पण उद्धव ठाकरेंना लाज वाटली पाहिजे की ते अशा लोकांसोबत बसले आहेत जे बाळासाहेबांच्या विचाराला विरोध करत होते. उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार असूच शकत नाही, असा हल्लाबोल अमित शहा यांनी केला. ते छत्रपती संभाजीनगरात आयोजित सभेत बोलत होते. यांचे केवळ घराणेशाहीचे राजकारण. शहा म्हणाले की, ज्यांनी संभाजीनगरच्या नावाला, सर्जिकल स्ट्राईकला, राम मंदिराला विरोध केला, अशा लोकांसोबत उद्धव ठाकरे बसले आहेत. हे लोक सिद्धांताचे राजकारण करत नाही, केवळ घराणेशाहीचे राजकारण करणारे आहेत, असेही शहा म्हणाले. तर शरद पवार यांनी राज्यासाठी व काँग्रेसने या देशासाठी काय केले याचा हिशोब दिला पाहिजे, असा घणाघात देखील त्यांनी केला. मोदींनी 7.15 लाख कोटींचा निधी दिला. सोनिया, मनमोहन यांच्या काळात महाराष्ट्रात 10 वर्षांत फक्त 1,91,000 कोटींचा निधी दिला गेला होता. पण मोदी सरकारच्या काळात महाराष्ट्राला 7,15,890 कोटी रुपयांचा निधी दिला गेला. त्याचबरोबर अनेक 8 लाख कोटींची विविध विकासाचे प्रकल्प दिले गेले. मग शरद पवार साहेब, तुमच्याच हिंमत असेल तर तुम्ही काय केले ते जाहीरपणे येऊन सांगणार का, असा सवाल देखील शहा यांनी उपस्थित केला.